सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक बावीसमधील भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार किसन जाधव दत्तात्रय नडगिरी अंबिका नागेश गायकवाड आणि चैत्राली शिवराज गायकवाड यांच्या प्रचाराला नागरिकांकडून प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र दिसून येत आहे मंगळवारी सेटलमेंट परिसरात पदयात्रा व मतदारसंवाद कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते इच्छा भगवंताची परिवाराचे आधारस्तंभ व मार्गदर्शक लक्ष्मण जाधव तसेच प्रभाग क्रमांक माजी नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली ही पदयात्रा पार पडली लिमेवाडी कावळा गल्ली मंजुनाथ नगर सनत नगर आदी भागामध्ये नागरिकांच्या गाठीभेटी घेत त्यांच्या समस्या सूचना व अपेक्षा जाणून घेतल्या प्रचारादरम्यान पालकमंत्री जयकुमार गोरे आमदार विजयकुमार देशमुख आमदार सुभाष देशमुख आणि आमदार देवेंद्रदादा कोठे यांच्या माध्यमातून प्रभाग राबविण्यात आलेल्या विकास कामाची माहिती मतदारांनी संवादातून देण्यात आली तसेच रस्ते पाणीपुरवठा ड्रेनेज वीज आरोग्य स्वच्छता आणि पर्यावरण कामांना पुढील काळात प्राधान्य दिले जाईल असे उमेदवारांनी सांगितले पदयात्रे दरम्यान नागरिकांनी स्थानिक प्रश्न मांडत भविष्यातील विकासाबाबत अपेक्षा व्यक्त केल्या आज प्रभाग क्रमांक बावीस या ठिकाणी लिमेवाडीच्या परिसरामध्ये भारतीय जनता पार्टीचे आम्ही चारही उमेदवार मी स्वतः किशन जाधव माझे सहकारी नगरसेवक नागेशांना गायकवाड यांच्या सौभाग्य होती अंबिका ताई नागेशांना गायकवाड माझे सहकारी शिवराज गायकवाड यांच्या सहभागी होती चैत्राली ताई शिवराज गायकवाड श्री दत्तात्रय नडगिरी असे चारही उमेदवार आम्ही आज प्रभाग बावीस लिमेवाडी या परिसरामध्ये होम टू होम प्रचारासाठी निघालेला आहोत आणि उदंडाचा सा प्रतिसाद आम्हाला इथल्या जनतेचा भरभरून दिसून येत आहे भारतीय ये जनता पार्टीचे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब जिल्ह्याचे पालकमंत्री जयाभाऊ गोरे साहेब शहर मध्यचे दमदार आमदार देवेंद्रदादा कोटे शहर उत्तरचे आमदार विजय कुमार देशमुख साहेब शहर दक्षिणचे आमदार सुभाष बापू देशमुख या तिन्ही शहरातील आमदार त्याच पद्धतीने अक्कलकोटचे पाणीदार आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी या चारही आमदारांच्या माध्यमातून सोलापूर शहराचा सर्वांगीण विकास होत आहे हा सर्वांगीण विकास माझ्या प्रभाग बावीसचा देखील व्हावा हा उद्देश मी सर्व नागरिकांना आणि इथल्या तमाम जनतेला दाखवत आहे खरं पाहता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील राज्याचे उपमुख्यमंत्री साहेब असतील राज्याचं महायुती सरकार असेल यांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मी गेल्या दोन हजार सतरा ते बावीस या कालखंडामध्ये ज्यावेळी सदस्य म्हणून मी आणि माझ्या सहकारी नगरसेवक नागेश यांना या कोणाने भागात केलं तेव्हापासून आज तागायत या भागात विविध प्रश्न असतील विविध विकासाचे काम असतील नगरसेवकाच्या माध्यमातून पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल ड्रेनेजचा प्रश्न असेल रस्त्याचा प्रश्न असेल दिवाबत्तीचा प्रश्न असेल आरोग्याचा प्रश्न असेल अशा विविध समस्या सोडवित असताना माझ्या प्रभाग बावीस साठी सर्वांगीण विकास आणण्याचा प्रयत्न मी आणि माझे सहकारी नगरसेवक नागेश अण्णा गायकवाड यांनी केलेला आहे केवळ फक्त नगरसेवकांचा या मूलभूत सोयी सुविधा मर्यादित न राहता सोलापूर शहरामध्ये ज्या पद्धतीनं विविध जाती धर्माचे लोक राहतात त्याच पद्धतीनं त्याच धर्तीवर माझ्या प्रभाग बावीस मध्ये देखील विविध जाती धर्माचे लोक या ठिकाणी राहतात गुन्ह्या गोविंदेनं राहतात त्या सर्व समाज बांधवांना न्याय देण्याची भूमिका राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील उपमुख्यमंत्री दोन्ही असतील त्याच पद्धतीनं महायुती सरकारच्या माध्यमातून विविध समाज घटकासाठी कोट्यावधी रुपयाचा सांस्कृतिक भवनाच्या निधी देखील आम्ही के उपलब्ध दे केलेला आहे विशेषतः सोलापूर शहरामध्ये विविध जातीचे सांस्कृतिक भवन उभं करत असताना विशेषतः माझ्या प्रभाग बावीस मध्ये अल्पसंख्याक समाजाचा जन्मतून फिरदोस कबर असेल त्याच्यासाठी एक कोटी रुपयाचा निधी असेल त्याच पद्धतीनं माझा बौद्ध समाजासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन बांधण्याचा पन्नास लाख रुपयाचा निधी असेल साहित्यरत्न लोकशाही अण्णाभाऊ साठे हा सांस्कृतिक भवन भवन बांधण्यासाठी पन्नास लाख रुपयाचा निधी असेल त्याच पद्धतीनं रेवण सिद्धेश्वर मंदिर परिसराचा विकास करण्यासाठी पन्नास लाख रुपयाचा निधी असेल त्याच पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराज सांस्कृतिक भवन बांधण्यासाठी पन्नास लाख रुपये असेल हे विशेष होते माझ्या प्रभाग बावीस मध्ये हा काम सध्या प्रगती पथावर आहे हेच हो काम नव्हे तर तमाम सोलापूर शहरामध्ये शहर मध्य मतदारसंघ असेल शहर उत्तर मतदारसंघ असेल शहर दक्षिण मतदारसंघ असेल अशा विविध ठिकाणी विविध समाजासाठी सांस्कृतिक सा काम जोमामध्ये मी आणि माझ्या सहकारी नगरसेवक आमच्या दोघांच्या विशेष प्रयत्नातून सुरू आहे येणाऱ्या या दोन हजार सव्वीसच्या निवडणुकीसाठी आपल्या माध्यमातून मी सोलापूर शहरवासियांना आणि विशेषतः माझ्या प्रभाग बावीसच्या मतदारांना आवाहन करू इच्छितो मागच्या कालखंडामध्ये आम्ही वेगळ्या चिन्हावर या ठिकाणी निवडणूक लढवली होती परंतु मुख्य प्रवाहामध्ये येऊन भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीनं देशामध्ये आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली विकास करत आहे महाराष्ट्रामध्ये आदरणीय फडणवीस साहेबांच्या माध्यमातून सर्वांगीण विकास सुरू आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये आदरणीय आपले पालकमंत्री जयाभाऊ हो। गोरे साहेबांच्या माध्यमातून असेल आणि आपल्या सोलापूर शहरातील तिन्ही आमदार असेल देवेंद्रदा कोटे असतील विजयकुमार देशमुख मालक असतील सुभाष बापू देशमुख असतील अक्कलकोटचे आमदार सचिन दादा कल्याण शेट्टी असतील यांचा सर्वांगीण विकास करण्याचा जो प्रयत्न आहे तो प्रयत्न माझ्या नंबर प्रभागामध्ये देखील तो विकासाची गाथा या ठिकाणी पोहोचाव यासाठी मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून माध्यमातून प्रभाग बावीस मधील तमाम जनतेला आवाहन करू इच्छितो आणि कळकळेची आणि नम्रतेची विनंती करतो मी आणि माझ्या पॅनलला कमळ हे चिन्ह आहे येत्या पंधरा तारखेला सकाळी साडेसात ते साडेपाच पर्यंत मतदानाचा दिवस आहे आपण सर्वांनी मागे देखील काम करण्याचा आशीर्वाद दिला यंदा देखील आपली सेवा करण्याची संधी आपण कमळ बटनावर चारही उमेदवाराच्या कमळ बटनावर चिन्हाला बटन दाबून आपण आशीर्वाद द्यावा असं आवाहन करतो थांबतो जय हिंद जय महाराज भारतीय जनता पार्टी प्रभाग बावीस यांच्या वतीने होम टू होम आमचे जनता जनार्दांचा आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही त्यांच्या घरापर्यंत चाललो आणि त्यांनी आम्हाला भरभरून आशीर्वाद दिले आज बघता केंद्रात नरेंद्र मोदी राज्यात देवेंद्र फडणवीस आणि शहर जे दमदार आमदार देवेंद्र कोटे दक्षिणला बघायला गेले सुभाष बापू देशमुख उत्तरला बघायला गेले विषय देशमुख असे दिग्गज आणि कार्यसंभाथ आमदार आमच्या पाठीशी आहे आणि त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे आणि येणाऱ्या काळात आणि मागं जे विकास काम केले भारतीय जनता पार्टी त्या तत्वावर आम्ही येणाऱ्या पंधरा तारखेला आमचं विजय निश्चित आहे आम्ही सोळा तारखेला गुलाल उधळणार आणि आमचे दादा कार्यसम्राट सगळ्यात जास्त निधी या प्रभाग बावीसला त्यांनी आणले आणि नागेशांना गायकवाड हे वीस वर्षापासून इथं नेतृत्व करतात मी शिवराज गायकवाड मी या भागात स्व खर्चाने भरपूर ड्रे ड्रेनेज लाईन करून दिलो आणि या भागात भरपूर लेटी बंद होतं लेटी चालू करून दिलो जिथं अंधारमय भाग होतं तिथं फोकस लावून तिथं उजेडमय केलं आता जनतेचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे आणि मी जनतेला एकदा आवाहन करतो आमचे दादा बाबा यांना कमल समोर बटन दाबावं आणि नागेशांना गायकवाड यांची सौभाग्य होती अंबिका ते गायकवाड यांनाही कमळसमोर बटन दाबावं माझे सौभाग्य होती चैताली शिवराज गायकवाड यांचंही चिन्ह कमळ आहे आणि कमळला बटन दाबावं आमचे सहकार मित्र नडगिरी यांनाही कमळला बटन दाबून भरघोस मताने निवडून आणण्याचं काम आम्हाला हे मायबाप जनता करावं मी आशा व्यक्त करतो हात जोडण्याला विनंती करतो आणि त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे असं सदूळ मी व्यक्त करतो